शंभर कोटींच्या वसुलीच्या आरोप प्रकरणामध्ये सीबीआयनं अनिल देशमुखांना जबर झटका दिला. मात्र आता वाझेनं आपल्या पत्रात जे गंभीर आरोप परिवहन मंत्री अनिल परब यांच्यावर केले त्याचीही चौकशी सीबीआयद्वारे करण्याची मागणी भाजपनं केली. पाहूया त्या संदर्भातला हा एक रिपोर्ट.
Chandrakant पाटलांचा मोर्चा आता अनिल परबांकडे. देशमुखांवर गुन्हा, अनिल परबांचीही सीबीआय चौकशीची मागणी.
आता अनिल परबांवरही सीबीआय इन्क्वायरी झाली पाहिजे.
एकीकडे माजी गृहमंत्री अनिल देशमुखांवर गुन्हा दाखल झाल्यानं खळबळ उडाली, तर दुसरीकडे Chandrakant पाटलांनी आपला मोर्चा शिवसेनेचे नेते आणि परिवहन मंत्री अनिल परबांकडे वळवलाय. परबांचीही सीबीआय चौकशी करा अशी मागणी Chandrakant पाटलांनी केली.
आता अनिल परबांवरही सीबीआय इन्क्वायरी झाली पाहिजे. एका पोलीस अधिकाऱ्याने, वाझेने ऑन पेपर हा आरोप केलेला आहे की अनिल परबांनी मला वेगवेगळ्या मुंबई महानगरपालिकेशी जोडलेल्या कॉन्ट्रॅक्टरकडून त्यांना धमकावून पैसे घेणं म्हटलं होतं आणि ती पण अमाऊंट शंभर दोनशे कोटी आहे. आता कोटी बिटीचा काही विषयच सध्या नाही आहे. अशीच इन्क्वायरी घोडावतांची पण सीबीआयने केली पाहिजे. मी असं म्हणतोय की अनिल परबांची सीबीआय इन्क्वायरी झाली पाहिजे. मी असं म्हणतो की घोडावतांची सीबीआय इन्क्वायरी झाली पाहिजे.
कुठेतरी विषांतर करण्याचा प्रयत्न हा दुर्दैवाने होतोय. या सर्व गोष्टीकडे लक्ष देण्यापेक्षा मला वाटते की माननीय पाटील साहेबांनी केंद्राकडे जी आपल्या मागणी आहेत, आज आरोग्यमंत्री हात जोडून विनंती करतायत, ते जे मागणीची पाठपुरावा केलं तर मला वाटते कोविडच्या अडचणीमध्ये राजकीय दृष्टिकोनातून आणि सामाजिक दृष्टिकोनातून पण मोठ्या प्रमाणावरती आपल्याला आधार.
त्यांनी एन I कोर्टामध्ये एक पत्र दिलंय. हे मला नाहक बदनाम करण्यासाठी केलेले आरोप आहेत. मी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसैनिक आहे आणि माझ्यावरती अशा प्रकारचे खंडणीचे कुठलेही संस्कार नाही. एन I raw माझी नार्कोटिक्स जरी केली, नार्कोटेस्ट जरी केली तरी त्या टेस्टला देखील मी तयार आहे. त्याच्यामुळे कुठल्याही चौकशीला सामोरं जायची माझी तयारी आहे.
या चिठ्ठीत वाझेनं अनिल देशमुखांवर देखील गंभीर आरोप केले. अनिल देशमुखांनी दोन कोटींची मागणी केल्याचं वाझेनं चिठ्ठीत म्हटलं.
माझ्या पुनर्नियुक्तीनंतर मला पुन्हा निलंबित ठेवावं असं माननीय शरद पवारांनी सांगितल्याची माहिती मला अनिल देशमुखांनी फोनवरून दिली. तेव्हा ते नागपुरात होते. मला देशमुखांनी असं सांगितलं की ते पवारांना माझ्या नियुक्तीबद्दल राजी करतील आणि त्यासाठी देशमुखांनी मला दोन कोटी रुपये मागितले. मी देशमुखांना सांगितलं की एवढे पैसे देऊ शकत नाही. त्यानंतर देशमुखांनी नंतर पैसे देण्यास सांगितलं.
अनिल देशमुखांवर तर सीबीआयनं कारवाई करत गुन्हा दाखल केला, मात्र आता अनिल परबांवर त्यासारखेच गंभीर आरोप असल्यानं त्यांच्याही चौकशीकरता भाजपा आक्रमक झाली आहे. Bureau report, T V nine Marathi.